नमस्कार मित्रांनो, वास्तूसाठी फर्निचर निवडताना या चुका टाळा, अन्यथा निर्माण होऊ शकतो वास्तुदोष. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. वास्तुशास्त्रात दिशेला विशेष महत्त्व दिले आहे. ते जीवनात ऊर्जेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. सकारात्मक ऊर्जा माणसाचे जीवन आनंदी ठेवते, तर नकारात्मक ऊर्जा व्यक्तीची निर्णयक्षमता नष्ट करते. याशिवाय सध्या घरामध्ये असलेली नकारात्मक ऊर्जा कुटुंबाच्या प्रगतीत बाधा आणते. दहा दिशांकडून येणारी ऊर्जा आपल्या वास्तूवर प्रभाव टाकत असते. म्हणून कोणत्या दिशेला कोणते साहित्य ठेवणे योग्य अयोग्य याबाबत वास्तुतज्ज्ञ मार्गदर्शन करतात. वास्तुशास्त्रानुसार घराच्या फर्निचरशी संबंधित वास्तुनियमांची विशेष काळजी घेतली पाहिजे. वास्तूनुसार घरातील फर्निचर कसे व कोणत्या दिशेला असावे हे जाणून घ्या. वास्तुशास्त्रानुसार दिवाणखान्यात किंवा गॅलरीत जास्त फर्निचर ठेवणे चांगले नाही. त्यामुळे ऊर्जा बांधली जाते, नकारात्मक ऊर्जा वाहू लागते. घरात अशा परिस्थितीत कुटुंबात तणावाची परिस्थिती निर्माण होऊ शकते. वास्तूनुसार घरातील फर्निचर वजनदार आणि हलवता न येण्यासारखे फर्निचर पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवू नये, ते दक्षिण दिशेला ठेवावे. पूर्व आणि उत्तर दिशा सकारात्मक ऊर्जेची मानली जाते. ती ऊर्जा वस्तूंनी अडवून ठेवू नये. वास्तुशास्त्रानुसार घराचे फर्निचर खरेदी करताना ते फार जड नसावे याची विशेष काळजी घेतली गेली पाहिजे. फर्निचर फिरते ठेवावे. एकाच जागी बराच काळ ठेवलेले फर्निचर वास्तूतील नाविन्य संपवून टाकते. याउलट फर्निचरच्या जागेची अदलाबदल वास्तूतील सकारात्मक लहरी निर्माण करते. याशिवाय पलंगाच्या डोक्याच्या दिशेने चांगले चित्र लावावे. हिंसक प्राण्यांची चित्रे लावू नयेत. अशुभ आकृत्या मनाची वृत्ती खराब करू शकतात, तसेच कौटुंबिक जीवन खराब करू शकतात. वास्तूमध्ये भडक रंग, गडद रंग आणि विशेषतः काळ्या रंगाचे फर्निचर टाळावे. त्या रंगांमधून सकारात्मक कधीही आकार घेत नाही. अर्थात काही फर्निचर याबाबतीत अपवाद धरावे लागतात, जसे की सोफा, कपाट, शूज रॅक वगैरे. परंतु यातही पूर्ण काळा रंग न निवडता तपकिरी रंगाचा पर्यायी वापर करता येईल. धन्यवाद.